रमू मॅथ्यू म्हणून अवकाळी पावसाच्या पहिल्या पावसामध्ये हो तो घसरला होता. तिथं बरेच अपघात झाले, म्हणजे मी त्याचा साक्षीदार आहे. मी त्याच रस्त्याने जात असताना बरेच दुचाकी स्वार तिथं स्लिप झाले आणि पडले. कारण ते पडले, उठले, बिचारे गेले, बोंब मारत गेले, शिव्या मारत. विषय ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे की रस्त्यावर माती आली, जे अपघात झाले, जो काही म्हणजे तो मॅथ्यूसुद्धा मयत झाला, तो सुद्धा स्लिपच जाऊन झाला. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये तिथला जो काम झालं होतं ठेकेदार म्हणजे गॅस पाईपलाईन, ती माती सगळी गटरातली बाहेर आली. म्हणजे माझ्या माहिती सांगतो, कारण त्याच्या अगोदर ते काम व्हायच्या अगोदर एक वर्ष अगोदर तिथे गटरा बांधकाम झालं होतं. ते गटराचं बांधकाम उखरून तिथे पाईपलाईन टाकली. म्हणजे एक लक्षात आहे, गॅस पाईपलाईन जर टाकली तर पुन्हा त्यांनी गटरा बांधून दिला पाहिजे होता, बरोबर आहे ना? तू उखरलंस, तू काम म्हणजे सार्वजनिक नाही, ते सार्वजनिक आता करतंय, ते जागं झालं आता, त्यांना आता नाकं दाबल्यामुळे तोंड उघडतंय त्यांचं.
आता चालू आहे, मी आता आता जाताना बघितलं.
ते आता ते नको. तिथं जे अपघात झालं, जी परिस्थिती माती आली, त्याला कारणीभूत आहे ना कोणतरी, त्याच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे ना. संबंधित याच्यावर आपण जबाबदार अधिकारी म्हणून त्याची सखोल चौकशी करा आणि ताबडतोब गुन्हा दाखल करा.
पूर्ण चौकशी करेल, चालू ऑलरेडी चौकशी चालूच आहे पूर्ण. गुन्हा दाखल चालू आहे.
नाही, पण त्याची मुदत 8 दिवस आपल्याला देतो, अन्यथा आम्ही ठिय्या आंदोलन इथे आपल्या कार्यालयासमोर करणार.
संबंधित विभागाला पण पूर्ण जे जे काय असेल ते चौकशी करून अहवाल देऊ पण आणि माझ्याकडे चौकशी म्हणजे इच्छा होईल त्याप्रमाणे कारवाई करतो. जे काय असेल.
नाही, आणि ताबडतोब गुन्हे नोंद झाले पाहिजेत. काय होतं, ह्या गोष्टीला आता 20 दिवस साहेब झाले, 20 दिवस झाले आणि आम्ही गप्प का होतो की आम्हाला वाटलं प्रशासन कुठेतरी काम करेल, सार्वजनिक बांधकाम विभाग संबंधित ठेकेदाराला कारवाई. पण आज मी सार्वजनिक बांधकाम विभागाशी बोललो, कुठच्याही प्रकारची दखल घेतलेली दिसत नाही. म्हणजे मेला तो गेला अशा परिस्थितीत प्रशासन सुशागत काम करते सार्वजनिक बांधकाम.
मी
तर त्या पद्धतीत आपल्याकडून त्यामुळे दखल घेऊन म्हणून आपल्याकडे आलो. त्या सगळ्या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ 8 ते 10 दिवसात कारवाई करा, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल.